मनोज जरांगे पाटील, आपण आपलं साखळी उपोषण स्थगित केलंय का आणि तुम्ही ते का केलंय?
हो, आम्ही एक पंधरा दिवसासाठी म्हणजे या फेब्रुवारीच्या महिना अखेरीपर्यंत ते उद्या होणारं राज्यव्यापी साखळी उपोषण आम्ही स्थगित यासाठी केलं आहे की आमच्या एकूण त्या दिवशी आठ मागण्या होत्या, त्यापैकी चार मागण्या आठ नऊ मागण्या होत्या जवळपास, त्यापैकी चार मागण्या तात्काळ आम्ही त्याची अंमलबजावणी करतो असं सांगितलं आणि राहिलेल्या चार मागण्यांचं याला एक तीन महिने लागतील, दोन ते तीन महिने, म्हणजे असं अंदाजे बोललेले की दोन किंवा तीन महिन्याचा आम्हाला वेळ द्या. कारण असं की आमचं म्हणणं त्यांना असं होतं की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्या संदर्भानं त्यांनी सांगितलं की त्याच्यात काही हरकती आल्यात, त्या हरकतीसाठी आम्हाला एक दोन तीन महिन्याचा वेळ लागणार आहे, दोन ते तीन महिने लागतील. ठीक आहे म्हणलं, हरकत नाही, तुम्ही ते घ्या. पण तो विषय मग आता तीन महिन्यावरती गेला सगळ्या सोयऱ्यांचा.
बर
राहिला विषय शिंदे समितीला मुदतवाढ देणं आवश्यक होतं, म्हणजे राहिलेले चार मुद्दे त्यात घेतलेले त्यांनी, पण याला तात्काळ शब्द आहे, तातडीनं लगेच तात्काळ आम्ही याची अंमलबजावणी करतो. त्यातल्या चार मागण्या, महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस मागं घेणं, शिंदे समिती गठीत करणं, कक्ष स्थापन करणं, मनुष्यबळ देणं, त्यासाठी अभ्यासक देणं, हे विषय होते. आणि हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं हे तातडीनं लागू करू असं सांगितलं. आता चारपैकी आम्ही अगोदर हे सांगतो की आम्ही का पंधरा तारखेला आंदोलन पुकारलं होतं. चौदा दिवस उलटून गेले तरी काहीच हालचाल नव्हती, तात्काळ शब्द वापरला उपोषण सोडताना, गोड बोलून उपोषण सोडलं गेलं, करतो चार मागण्याची अंमलबजावणी म्हणून, आणि चौदा दिवस झाले तरी तुम्ही काहीच करायला तयार नाहीत, म्हणून आम्ही राज्यव्यापी साखळी उपोषण पंधरा तारखेपासून पुकारलं होतं. त्या चारपैकी मग त्यांनी आता काल कालच्या तेरा तारखेला त्यांनी दोन मागण्याची अंमलबजावणी केली. एक म्हणजे शिंदे समितीची, तिला मुदतवाढ दिली आणि गॅजेटचा अभ्यास करतो म्हणले. तर इथं थोडी फसवणूक वाटते आम्हाला गॅजेटच्या बाबतीत, कारण गॅजेटचा अभ्यास झालेला आहे. आठ नऊ महिन्यांपूर्वी शिंदे समितीनं आणि शंभूराजे देसाई साहेबांनं आर गॅजेट आणलेलं आहे हैदराबादचं, तर त्याला अभ्यास झालेला आहे.
बर
शिंदे समिती म्हणजे कायदा आहे एक प्रकारचा, आणि त्यांनी अभ्यास केला आहे. आता तो बोला अभ्यास कोणाला करायचा आहे, बरं ठीक आहे चला हरकत नाही, अभ्यास करायचा तर सरकारला करायचा असेल चला आठ दिवसात तुम्ही तो अभ्यास करा, आता आठ दिवसात अभ्यास करा आणि गॅजेटियरची लागू करा.
बर.